नमस्कार,विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश मुक्कावार My Career Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मॅथची जी सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आपण बेसिक मॅथ हा चॅप्टर पाहत आहोत आणि विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत ते म्हणजे सहमूळ संख्या. म्हणजे सहमूळ संख्या काय आहेत, सहमूळ संख्येला काय म्हणतात, हे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आता पहा, सहमूळ संख्येला इंग्रजीमध्ये विद्यार्थी मित्रांनो co prime number असे म्हणतात. काय म्हणतात? co prime number असे म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, co prime number म्हणजेच सहमूळ संख्येची जी व्याख्या आहे, जी डेफिनेशन आहे ती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो स्लाइडवर तुम्हाला दिसत असेल सहमूळ संख्या co prime number, त्याची डेफिनेशन. डेफिनेशन काय म्हणते विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक, सामायिक म्हणजे सारखा सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? सहमूळ संख्या असे म्हणतात. आणि आपल्याला कंसामध्ये दिलेला आहे एक व्यतिरिक्त, म्हणजे एक हा सामायिक अवयव आला तर आपण त्याला ग्राह्य धरणार नाही, कारण एक हा कोणत्याही संख्येसोबत येतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणून एकला आपण ग्राह्य धरणार नाही. परत एक वेळेस पहा विद्यार्थी मित्रांनो डेफिनेशन किंवा व्याख्या, ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना आपण काय म्हणतो तर सहमूळ संख्या असे म्हणतो विद्यार्थी मित्रांनो. आणि सहमूळ संख्या एक व्यतिरिक्त आपण आता सहमूळ संख्या आहेत कोणत्या आणि नाहीत कोणत्या ही आपण उदाहरणाच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर स्लाइडवर तुम्हाला दिसत असेल की पहा परत आपल्याकडे एक तीच डेफिनेशन आलेली आहे, तुम्ही वाचू शकता. आता मी तुम्हाला उदाहरण समजून सांगणार आहे. पहा उदाहरणामध्ये काय सांगितलं, नऊ व दहा, नऊ व दहा ला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणून ह्या सहमूळ संख्या आहेत. म्हणून नऊ आणि दहा काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, सहमूळ संख्या. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, नऊ ला कोणत्या संख्येनं भाग जातो तर नऊ ला तीन ने भाग जातो, नऊ ने भाग जातो, एक ने जातो, परंतु एक हा आपल्याला या ठिकाणी ग्राह्य धरायचा नाही.
त्यानंतर दहाला कोणत्या संख्येने भाग जातो विद्यार्थी मित्रांनो? दोन ने जातो, पाच ने जातो, दहा ने जातो. आता विद्यार्थी मित्रांनो ज्या संख्येनं नऊला भाग जात आहे त्या संख्येनं दहाला भाग जात नाही आणि ज्या संख्येनं दहाला भाग जात आहे त्या संख्येनं नऊला भाग जात नाही, म्हणून नऊ आणि दहा हे दोघंही काय आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर सहमूळ संख्या आहेत. आता त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आणखीन एक आपल्याकडे उदाहरण दिलेलं आहे पाच आणि सत्तावीस. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाच. आता पाचला विद्यार्थी मित्रांनो पाच या एकाच संख्येनं भाग जातो किंवा एक न जातो, परंतु एक हे आपल्याला या ठिकाणी ग्राह्य धरायचं नाही. आता सत्तावीस, सत्तावीस ला विद्यार्थी मित्रांनो तीन ने जातो, नऊ ने जातो आणि सत्तावीस ने जातो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ सत्तावीस ला ज्या संख्येनं भाग जात आहे त्या संख्येला पाच ने भाग जात नाही आणि पाच ला ज्या संख्येनं भाग जात आहे त्या संख्येला सत्तावीस न भाग जात नाही, म्हणून पाच आणि सत्तावीस काय आहेत तर हे सहमूळ संख्या आहेत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पहा सहमूळ संख्या कोणत्या नाहीत हे आपण पाहूत विद्यार्थी मित्रांनो. पहा या ठिकाणी तुम्हाला स्लाइडवर दिसत असेल पाच व पंधरा, पाच व पंधरा ह्या संख्यांना पाच या एकाच संख्येनं पूर्ण भाग जातो, म्हणून याला सहमूळ संख्या नाहीत असे म्हणतो आपण. पहा विद्यार्थी मित्रांनो आता पाच ही संख्या घेतलो आपण, पाचला कोणत्या संख्येनं भाग जातो तर एक न व पाच न भाग जातो, पण एक ही आपल्याला या ठिकाणी ग्राह्य धरायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आता पंधरा, पंधरा या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो तर एक न जातो, पण एक आपण ग्राह्य धरणार नाही. त्यानंतर तीन न जातो, पाच न जातो आणि पंधरा न जातो. आता पहा या ठिकाणी पाच पाच हा अंक आपल्याला काय दिसत आहे, कॉमन दिसत आहे, सामायिक दिसत आहे आणि दोन्हीला बी म्हणजे पाच न पाचला पण भाग जात आहे आणि पंधराला भाग जात आहे, म्हणून पाच व पंधरा ह्या दोन संख्या सहमूळ संख्या नाहीत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता सहमूळ संख्येबद्दल जे तर्क वितर्क आहेत ते आपण कॅरेक्टरच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर स्लाइडवर तुम्हाला बंटी आणि बबली नावाचे दोन कॅरेक्टर दिसत असतील. आता बंटीचं मत काय आहे सहमूळ संख्येबद्दल तुम्ही पाहू शकता. बंटी म्हणतो सहमूळ संख्येचा मसावी हा एक असतो. बंटीचं मत आहे सहमूळ संख्येचा मसावी हा काय असतो? एक असतो. विद्यार्थी मित्रांनो, लसावी आणि मसावी या चॅप्टरमध्ये आपण जास्त विश्लेषणासह हे पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला फक्त सहमूळ संख्येचा मसावी काय असतो तर एक असतो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बबली काय म्हणते विद्यार्थी मित्रांनो पहा, बबलीचं मत काय आहे? सहमूळ संख्येचा, पाहू शकता तुम्ही, सहमूळ संख्येचा लसावी, सहमूळ संख्येचा लसावी हा त्यांच्या गुणाकारा इतका असतो. काय म्हणते? सहमूळ संख्येचा लसावी हा त्या संख्येच्या गुणाकारा एवढा असतो असं बबलीचं मत आहे विद्यार्थी मित्रांनो पहा. त्यानंतर आपल्याला स्लाइडवर दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो बंटी आणि बबली, आणि आता या ठिकाणी बंटी आपल्याला शांत राहत आहे आणि बंटी बबली काय म्हणते पहा, क्रमांकात असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्याच असतात. <clears throat> बबलीचं मत काय आहे विद्यार्थी मित्रांनो? क्रमांगत, क्रमांगत म्हणजे सिरियल वाईज असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्याच असतात, म्हणजे क्रमांकात असल्या पाहिजेत आणि नैसर्गिक संख्या असल्या पाहिजेत. आता विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर तुम्ही आपल्या चॅनलवर म्हणजेच My Career Academy च्या यूट्यूबच्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, त्या ठिकाणी लेक्चर तुम्ही पाहू शकता. नैसर्गिक संख्या म्हणजे काय तुम्हाला लक्षात येईल. या ठिकाणी तुम्हाला फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की क्रमांकात असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या या काय असतात? सहमूळ संख्या असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपण या लेक्चरमध्ये सहमूळ संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्येची डेफिनेशन आणि सहमूळ संख्येबद्दल जे तर्क वितर्क आहेत हे आपण या ठिकाणी पाहिलो. जाता जाता एवढं सांगेल विद्यार्थी मित्रांनो की My Career Academy या नावाने आपलं यूट्यूबवर चॅनल आहे, ते चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि हा आपला लोगो आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.